अमळनेर शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीत सोमवारी लोणच्याच्या कैऱ्यांचा बाजार भरला होता. बाजारात गावरानी, तोतापुरी, राजापुरी, लालपट्टा, सरदार अशा विविध प्रकारच्या कैऱ्या विक्रीसाठी उपलब्ध होत्या. मात्र महिला वर्गाने गावरान कैरीला आपली पहिली पसंत दिली. साधारणपणे 30 ते 50 रुपये किलो भावाने कैरी विक्री सुरू होती. वर्षभर पुरेल इतके कैरीचे लोणचे खानदेशात घातले जाते. यासाठी बाजारात गृहिणींची लगबग देखील सुरू होती. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात मसालासह चिनी मातीची भरणी, कुंभारांची खारी आदी पूरक साहित्य विक्रीचे दुकाने थाटलेली होती. 10 रुपये प्रति किलोग्राम प्रमाणे कैरी फोडून मिळत असल्याने अनेकांचा बाजारातूनच कैरी फोडण्याचा कल दिसून आला. अमळनेर तालुक्यातील 11 कृषी केंद्रांवर जिल्ह्याच्या तक्रार निवारण केंद्राच्या भरारी पथकाने रविवारी भेटी देत तपासणी केली. यावेळी कृषी केंद्रांमध्ये मोठी अनियमितता आढळून आल्याचे जिल्हा कृषी विकास अधिकाऱ्यांनी नमूद केले असून शेतकऱ्यांची लूट होत असल्याचेही निदर्शनास आले. तालुक्यात युरिया खरेदी करणाऱ्या शेतकऱ्यांना वनवन फिरावे लागत असल्याबाबत व अधिकचे पैसे घेऊन लुटी सुरू असल्याचे उघडकीस आणल्यानंतर 29 जून रविवारी सुट्टीच्या दिवशी जिल्हास्तरावरून बियाणे, खते, कीटकनाशके तक्रार निवारण कक्षाने भेट देत अमळनेर शहरात 10 व पातोंडा येथील एका कृषी केंद्रावर डमी ग्राहक पाठवले. मात्र या डमी ग्राहकाला युरिया उपलब्ध नसल्याचे सांगत परत पाठवून देण्यात आले. त्यानंतर पथक प्रमुख व जिल्हा कृषी विकास अधिकारी पद्मनाभ म्हस्के यांनी या कृषी केंद्रावरती भेट दिली. या कृषी केंद्रावर युरियाचा पुरेसा साठा उपलब्ध असल्याचे निदर्शनास आले असून केवळ अधिकचे पैसे मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना वनवन फिरवत असल्याचे स्पष्ट झाले. तसेच कागदपत्रांमध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमितता आढळून आल्याने या कृषी केंद्र चालकांची कानउघडणी करण्यात आली असल्याचे जिल्हा कृषी विकास अधिकारी यांनी सांगितले. दरम्यान तालुक्यात मुबलक प्रमाणात खत पुरवठा करण्यात आला आहे. तरी शेतकऱ्यांनी खत खरेदीत जाताना स्वतःचे आधार कार्ड सोबत घेऊन जावे. युरिया खताची अधिकृत किंमत 266 रुपये 50 पैसे असून कोणत्याही विक्रेत्याने वाढीव किमतीने युरिया खत विक्री करत असल्याचे आढळल्यास जिल्हास्तरीय तक्रार निवारण कक्षाचा मोबाईल क्रमांक 9307076107 यावर संपर्क करून तक्रार करावी. शेतकऱ्याचे नाव पूर्णपणे गोपनीय ठेवले जाईल. जिल्हा कृषी विकास अधिकारी पद्मनाभ मस्के यांनी शेतकऱ्यांना आवाहन केले आहे.
अमळनेर तालुक्यातील चिमनपुरी पिंपळे येथील गुरुदत्त मंदिरात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. वावडे मंडळ भागातील वावडे, तरवाडे, लोण बुद्रुक, लोण खुर्द, लोण चारम, लोण सीम, जवखेडा, मांडळ, शिरसाळे बुद्रुक, शिरसाळे खुर्द झाडी, ढेकूचारम, आर्डी, खडके, आनोरे, पिंपळे बुद्रुक, चिमनपुरी, पिंपळे खुर्द, अटाळे या गावातील नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, बीडीओ नरेंद्र पाटील, महिला व बालकल्याण अधिकारी प्रेमलता पाटील, निवडणूक नायब तहसीलदार प्रशांत धमके, संजय गांधी योजना नायब तहसीलदार राजेंद्र ढोले व तालुका स्तरावरील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या अमळनेर शहराध्यक्षपदी गजेंद्र साळुंखे यांची निवड झाली आहे. प्रदेश काँग्रेस कमिटी अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या आदेशाने ही निवड झाली. साळुंखे हे 1985 पासून काँग्रेस पक्षात सक्रिय आहेत. 2001 मध्ये त्यांनी युवक काँग्रेसचे अध्यक्षपद सांभाळले आहे. त्यांच्या नियुक्तीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन व कौतुक होत आहे. अमळनेर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून इयत्ता 10वी व 12वी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रताप महाविद्यालयाचे प्राचार्य AB. Jain, प्राध्यापक किरण सनेर, भाविन पाटील, अभिनंदन जैन, नवनिर्वाचित शहर मंत्री प्रियंका सैंदाने उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील पातोंडा येथील पीक संरक्षण सहकारी संस्थेवर सहकार पॅनलने एक हाती सत्ता मिळवत सर्व जागांवर विजय मिळवला आहे. पातोंडा पीक संस्थेच्या निवडणुकीत एकूण 89% मतदान झाले. एकनाथ सुकलाल लोहार, सुनील भास्कर गव्हाणे, सुनील गुलाबराव पवार, नेहरू रामदास पवार, राजेंद्र रंगराव पवार, संजय पांडुरंग बिरारी, मनोहर पंडित बोरसे, भीमराव दौलत पवार, प्रताप विठ्ठल महाजन नांद्री, सुरेश किसन लाड, अशोक प्रभाकर पवार, शिलुबाई रवींद्र पवार व निशाबाई दौलत लाड हे उमेदवार विजयी झाले आहेत. निवडणूक अधिकारी म्हणून SP Mahajan यांनी काम पाहिले. शेतीच्या वादातून एकाला त्याच्या सख्ख्या भावाने आणि पुतण्याने जबर मारहाण केल्याची घटना उघडकीस आली असून तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील पैलाड भागातील सुरेश गोरख पाटील हे पत्नीसोबत शेतात गेले असता त्यांचा भाऊ राजेंद्र पाटील, पुतण्या गोरख पाटील तसेच दीपक शिवराम पाटील यांनी त्यांना लाकडी दांडक्याने तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. सुरेश पाटील यांना जास्त लागल्याने त्यांना धुळे येथील रुग्णालयात पाठविण्यात आले होते. सुरेश पाटील यांना मारहाण केल्याप्रकरणी वरील तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गणेश पाटील करीत आहेत.
अमळनेर शहरातील फरशी पुलावर मालवाहू ट्रकने पुढे चालणाऱ्या मोटरसायकलला जोरात धडक दिल्याने मोटरसायकल स्वार गंभीर जखमी झाला असून ट्रक चालकाविरुद्ध अमळनेर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाळधी तालुका धरणगाव येथील रहिवाशी असलेले सतीश भादू नन्नवरे व सागर किशोर खांडेकर हे 13 जून रोजी मोटरसायकलने धारव येथे सेंटरिंग कामासाठी जात होते. फरशी पुलावर त्यांच्या मागून येणाऱ्या मालट्रक क्रमांक MH 20 DE 2387 वरील चालकाने त्यांच्या मोटरसायकलला जोरात मागून धडक दिली. यात सतीश ननवरे यांच्या पायाला जबर दुखापत झाल्याने त्यांना जळगाव येथील खाजगी दवाखान्यात दाखल करण्यात आले. सतीश ननवरे यांच्या पत्नीच्या फिर्यादीवरून अज्ञात मालट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गणेश पाटील करीत आहेत. जळगाव येथील कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ येथे आयोजित जिमखाना डे सोहळ्यात अमळनेर येथील ललित भूपेंद्र बाविस्कर यांचा गौरव करण्यात आला. त्याला केंद्रीय युवा कार्य व क्रीडा राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. ललित हा अमळनेर पसचे अधीक्षक भूपेंद्र बाविस्कर व महिला नेत्या रीता बाविस्कर यांचा सुपुत्र आहे. अमळनेर तालुका विधी सेवा समितीतर्फे महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरणच्या निर्देशानुसार अमळनेर न्यायालयाच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी अमळनेर न्यायालयातील सर्व न्यायिक अधिकारी, कर्मचारी वृंद आणि वकील संघाचे सर्व सदस्य उपस्थित होते. धुळे रस्त्याकडे जाणाऱ्या कारला मागून दुसऱ्या कारने धडक दिल्याची घटना 28 जून रोजी रात्री 11 वाजून 20 मिनिटांनी विजय मारुती मंदिरासमोर घडली आहे. मोहित हिरालाल वाघ, राहणार गडखांब, हे आपल्या मित्रांसह चार चाकीने धुळे रस्त्याकडे हॉटेलमध्ये जेवायला जात असताना मागून येणारी चारचाकी क्रमांक MH 04 JB 4115ने धडक देऊन पळून गेला. मोहित वाघ परत आले असता त्यांना धडक देऊन पळून गेलेली कार आमदार कार्यालयाजवळ दिसून आली. 100 नंबरवरून पोलिसांना फोन केला असता पोलिसांनी चालकाला पकडले. त्याने त्याचे नाव सागर सुदाम पाटील, राहणार विद्यानगर, पडघा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे असे सांगितले. अमळनेर पोलीस स्टेशनला सागर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल संतोष पवार करीत आहेत.